नमस्ते. आज आहे शनिवार आणि या रखरखत्या उन्हामध्ये अचानक असा हा पाऊस चालू झालेला आहे. आपण पाहू शकताय, खरंच पाऊस आहे हा. तुम्ही म्हणताल की बाबा काय पाणी ओतलंय का काय आहे ना, नाही, मी इथे ह्या झाडाला पाणी ओतायचो. ह्याच्या अगोदरचा व्हिडिओ तुमच्याकडे आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि पाणी नाही ओतलं तर खरंच पाऊस आलेला आहे. शनिवार दिवस आहे आणि या ठिकाणी पाऊस आलेला आहे. आपण पाहतोया Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती दाखवलं जातंय देखील तुम्हाला Vikas Nale चॅनलवरतीच. अचानक म्हणजे ऊन होतं आणि डायरेक्ट ऊन गेलं आणि पाऊस चालू झाला आणि अशा पद्धतीनं पाऊस येतोय, आपण पाहताय. चला ठीक आहे, ओके. एवढ्या रखरखत्या उन्हामध्ये आज शनिवार आहे आणि ह्या ठिकाणी पाऊस पडतोय. ऊन होतं, थोडस ढग आलं म्हणजे काळ वाटलं आणि डायरेक्ट पाऊस पडायला चालू झाला. आपण हे पाहतोय दृश्य सातारा शहरातलं आहे आणि हे तुम्हाला दाखवलं जातंय आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती. आणि पाऊस येण्यामागचं असं काहीच नव्हतं, म्हणजे ऊन होतं मस्त मध्ये चांगलं आहे आणि त्या उन्हामध्ये डायरेक्ट पाऊस पडायला लागला. आपण पाहताय कशा पद्धतीने पाऊस पडतोय आणि असं नाही की टिपका देखील मोठा आहे. आणि आपण परवा दिवशी जे पाहिलं झाडाला पाणी घातलेलं, झाडे लावा झाडे जगवा, आणि या ठिकाणी आपण पाणी घातलेलं आपण पाहिलं दाखवलं. सेम तेच ठिकाणी तेच दृश्य. आणि उद्या आहे बैलगाडी शर्यत, अंगापूरची बैलगाडी शर्यत या यात्रेनिमित्त या. आणि आदल्या दिवशी तर असा पाऊस पडतोय, जायचं का नाही असा विचार आहे. काय केलं पाहिजे? उन्हाळ्याचे दिवस आहेत, जवळजवळ एप्रिल चालू होईल. शनिवार आहे आता, परवा दिवशी एप्रिल चालू होईल.